ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. शरद पवार, उद्धव ठाकरे व नाना पटोले यांना मनोज जरांगे पाटील थेटच काय म्हणाले पहा. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. मराठा समाजाला सरसकट कुणबी नोंदीच्या आधारे सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करत ओबीसीतून आरक्षण द्यावे यासाठी आक्रमक पवित्रा घेणारे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आजपर्यंत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो अथवा इतर नेत्यांवर टीका करत त्यांच्यावर आरोप केले. मात्र आता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार असो, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांना थेटपणे आता भूमिका जाहीर करण्याचे आव्हान दिलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले मनोज जरांगे पाटील.
बरं, देवेंद्र फडणवीस आणि काही महत्वाच्या नेत्यांनी अशी मागणी केली आहे की शरद पवारांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी ओबीसी आणि मराठा आरक्षणाबाबत, की अं, मराठा समाजाला सगळे सोयऱ्यामधून आरक्षण दिलं पाहिजे की नाही. तुमचं काय मत आहे की शरद पवारांनी अशी भूमिका स्पष्ट करायला पाहिजे?
अ, मला याच्याही पलीकडे मी एक अ, मला व्हिडिओ दाखवला कोणीतरी, मला वाटतं अमित शहा साहेब आले होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. तर त्यावेळेस ती एक मला क्लिप ऐकू घातली काल काल बहुतेक कालच, की देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणतायत तिकडून की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचंय. शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांनी स्पष्ट भूमिका करावी. सगळे सोयऱ्यांचा शब्द नाही ऐकला मी, ती क्लिप मी ऐकलो स्वतः. हे त्यांनी स्पष्ट भूमिका करावी, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय द्यायचंय म्हणते त्या, तर तुमची भूमिका काय हे मी ऐकलं, मी स्वतः ऐकलं. जर त्यांची ही क्लिअर भूमिका असेल तर मग हे जे तीन नाव घेतले यांनी क्लिअर भूमिका सांगायला पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं, क्लिअर सांगायला पाहिजे त्यांनी सुद्धा. कारण मी स्वतः ऐकल्याशिवाय मी बोलत नाही, मी लोकांवर करत नाही. जर त्यांचा तसा शब्द असेल तर यांनी स्पष्ट सांगायला पाहिजे मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे. आणि जर ते म्हणत नसतील तर सरकारने बिनधास्त मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे. कोणाची वाट बघायची गरज नाही, कोणाचं मत घ्यायची गरज नाही आणि कोणावाचून काही गुंतलेलं सुद्धा नाही. मराठ्यांनी तुम्हाला बहुमत दिलेलंच, हेच मराठी तुम्हाला पुन्हा डोक्यावर घेऊन नसते, काही गरज नाही. तुम्ही एकदा विचारलं नाही सांगितली त्यांनी त्यांची भूमिका, तर तुम्ही क्लिअर कट देऊन टाकायला पाहिजे, लोटालाटी नाही केली पाहिजे याच्यावर आणि त्याच्यावर. ते मनाना म्हणून आम्ही द्यायला, मग ते नाही म्हणले मग आमचं वाटोळं करता काय, ते समजा नाही म्हणले मग काय आता तुम्ही वाटोळं करता का आमचं? तुम्ही क्लिअर कट लगेच देऊन टाकायला पाहिजे.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनामुळे महाराष्ट्रातील मराठा समाज एकवटल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचे पडसाद महाराष्ट्रात झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील पाहायला मिळाले. राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारला त्याचा फटका बसला आणि विरोधी महाविकास आघाडीला मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फायदा झाल्याचे निकालावरून पाहायला मिळाले. यामुळे भाजप नेत्यांनी, विशेषतः महायुतीच्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी म्हणजेच शरद पवार असो किंवा उद्धव ठाकरे, काँग्रेसचे नाना पटोले यांनी मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट केलेली नाही, त्यांना तुम्ही काय विचारणार असा सवाल केला होता. यावरच मनोज जरांगे पाटील यांनी थेट तिन्ही नेत्यांना आपली भूमिका जाहीर करण्याचे आवाहन केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.